नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सोयाबीन, मूग, उडीद पिकांची हमीभावाने खरेदी राबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नोंदणी करण्याची प्रक्रिया हाती घेतली आहे. त्याचबरोबर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही असणार आहे. त्याचबरोबर नाफेड खरेदी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पुढील नव्वद दिवसासाठी खरेदी सुरू करणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपल्याला यासाठी ऑनलाईन नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमच्या जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि त्यानंतर टाईप करायचं आहे ई समृद्धी ॲप. त्यानंतर तुम्हाला अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने ॲप आहे. तर चुकीचे ॲप इन्स्टॉल करू नका, अशा काही पद्धतीने ॲप आहे. तर हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तर पाहू शकता आपण इन्स्टॉल या बटनावरती आता क्लिक करूयात आणि ई समृद्धी हे ॲप आपण इन्स्टॉल करूयात. त्यानंतर तुम्हाला दोन नंबरचं एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे, त्याची माहिती आपण समोर सांगूयात. तर पाहू शकता आता अजून एक तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे, त्याचं नाव आहे आधार फेस आर डी. तर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे आधार फेस आर डी. तर हे दोन तुम्हाला ॲप लागणार आहे, लगेच तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत. त्यानंतर आपण संपूर्ण काही नोंदणी करणार आहोत. तर पाहू शकता आधार फेस आर डी हे ॲप तुम्हाला आता इन्स्टॉल करायचं आहे. तर आता या ठिकाणी ॲपचं सुद्धा तुम्ही इंटरफेस पाहू शकता. हे ॲप तुम्हाला आधार कार्डची ई के वाय सी करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे हे सुद्धा ॲप तुम्हाला लगेच इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आधार फेस आर डी आणि ई समृद्धी हे दोन तुम्हाला ॲप लगेच इन्स्टॉल करायचे आहेत. इन्स्टॉल केल्यानंतर आता आपण ई समृद्धी ॲप ओपन करूयात. सर्वात प्रथम तुम्हाला ई समृद्धी ॲप ओपन करायचं आहे. आधार फेस आर डी तुम्हाला मध्यभागी लागणार आहे, ते आपण त्याची माहिती समोर पाहणार आहोत. तर पाहू शकता ई समृद्धी ॲप आपण आता ओपन करूयात. जसे आपण ई समृद्धी ॲप ओपन करतो त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आता आपल्याला आपली मराठी भाषा निवड करायची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी इंग्लिश आहे, तर आपण आपली मराठी भाषा या ठिकाणी निवड करूयात. तर पाहू शकता मराठी निवड केल्यानंतर पुढे तुम्हाला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तर आता या ठिकाणी मी माझा मोबाईल क्रमांक आणि कॅप्चा टाकून खाली सबमिट या बटनावरती क्लिक करतोय. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि समोर आता तुम्हाला एक सहा अंकी ओ टी पी टाकायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती आला तुम्हाला सहा अंकी ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पाहू शकता आता ॲप तुमचं सक्सेसफुली ओपन झालं आहे. या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप आपण ऑनलाईन नोंदणी कशी करायची ते सांगणार आहे. तर यासाठी तुम्हाला एक नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय तात्पुरती नोंदणी, त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा नाव टाकायचं आहे, खाली तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे, खाली तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे आणि तुम्ही कुठे राहता ते गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला निवड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व काही माहिती भरल्यानंतर तुम्हाला कोणत्या पिकाची हमीभावाने नोंदणी करायची आहे ती पिकं या ठिकाणी तुम्हाला निवड करायचं आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे पिकं आहेत, ज्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल. तुम्हाला कोणत्या पिकाने हमीभावाची नोंदणी करायची ती पीक या ठिकाणी तुम्हाला निवड करायची आणि खाली अपडेट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पीक निवडल्यानंतर तुम्हाला अपडेट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आपल्या सक्सेसफुली सर्व डेटा सक्सेसफुली अपलोड झाला आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे ह्या पर्यायावरती आता क्लिक करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी आता ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करतो त्यानंतर तुम्हाला परत एकदा मागे यायचं आहे. आपली तात्पुरती नोंदणी झाली आहे. तुम्हाला आता या ठिकाणी दोन नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय नोंदणी, तर या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी नोंदणी या बटनावरती क्लिक केलं आहे त्यानंतर तुम्हाला एक इथे समजल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, कारण की तुमचा आता या ठिकाणी आधार कार्ड असेल त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकचा सर्व डेटा या ठिकाणी पेज होणार आहे, त्यामुळे इथे समजल्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप लोड होईल. या ठिकाणी ॲप लोड झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी निवड करायचं आहे. तर खाली यायचं आहे, महाराष्ट्रावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमचा आधार कार्डवरील तुमचं नाव टाईप करायचं आहे. तर इंग्लिशमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं आहे आणि खाली तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला रिफ्रेशचं बटन दिसते, तर रिफ्रेश या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता जसं आपण रिफ्रेश या बटनावरती क्लिक केले त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन ऑप्शन पाहायला मिळते, एक चेहरा प्रमाणीकरण आणि दुसरं फिंगरप्रिंट प्रमाणीकरण. या ठिकाणी तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, चेहरा प्रमाणीकरण. तर पाहू शकता जसं आपण चेहरा प्रमाणीकरण या बटनावरती क्लिक केलं आहे त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी समजल्या बटनावरती टॅप करायचं आहे आणि पाहू शकता आता या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, खाली पाहू शकता कॅमेऱ्याच्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार फेस I D app महत्त्वाचं ठरणार आहे. तर पाहू शकता आपली के वाय सी होत आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे डोळे मिसकावायचे आहेत, त्यानंतर तुमची के वाय सी होणार आहे. तर लक्षात ठेवा तुम्हाला तुमचे डोळे मिसकावायचे आहेत त्यानंतर तुमची के वाय सी होणार आहे. तर ई के वाय सी नंतर पाहू शकता खाली तपशिलाची पुष्टी करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. जसे आपण पुष्टी करतो त्यानंतर ऑटोमॅटिक आपला सर्व डेटा पेज होणार आहे. तर पाहू शकता ऑटोमॅटिक सर्व माहिती आपली भरली गेली आहे आणि तुम्हाला खाली यायचे, खाली नंतर पाहू शकता सर्व माहिती भरली आणि तुम्हाला आता पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसे आपण पुढे या बटनावरती क्लिक केले तर पाहू शकता पुन्हा एकदा तुम्हाला आता अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं परत एकदा आपला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर खाली तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर खाली तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवड करून घ्यायचे आहे. तर हे सर्व तुम्हाला माहिती व्यवस्थित त्या भरायची. सर्व काही माहिती भरल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याची वर्गवारी निवडायची आहे. तर शेतकऱ्याची वर्गवारी म्हणजे काय, ज्या शेतकऱ्यांजवळ एक हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे असे सर्व शेतकरी स्मॉल शेतकरी आहेत आणि ज्या शेतकऱ्यांजवळ दहा हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे असे सर्व शेतकरी मोठे शेतकरी आहेत. तर पाहू शकता आपण या ठिकाणी मीडियम या शेतकरीवरती आता आपण सिलेक्ट केले. तर तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आणि खाल्यानंतर तुमची जात निवडायची. त्यानंतर खाली यायचे, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं पतीचं किंवा वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला आता तुमचं वडिलाचं किंवा पतीचं नाव टाकू शकता, या ठिकाणी काही अडचण येणार नाही. त्यानंतर खाली यायचं आहे, त्यानंतर तुमचं नोंदणी प्रूफ टाकायचं आहे, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. के वाय सी झाली आपली, त्यामुळे तुम्हाला तुमचं आधार कार्ड गॅलरीमधून अपलोड करून द्यायचं आहे आणि खाल्यानंतर सर्व माहिती भरली गेली की ते पाहायचं आहे. तर पाहू शकता दहा एम बीपर्यंत तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट हे अपलोड करायचं आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरा. खाली तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालं आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपला व्हिडिओ संपला नाही, अजून आपलं बाकी आहे. तर काय काय बाकी आहे त्याची माहिती आपण समोर पाहणार आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला हो करायचं आहे आणि तीन नंबरला बँकेचा तपशील तुम्हाला आता या ठिकाणी जोडायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं बँकेची सर्व माहिती व्यवस्थित भरायचं आहे, कारण की तुमचं या ठिकाणी अनुदान जे येणार आहे, तुमचे खरेदी झाल्यानंतर तुम्हाला जे पैसे मिळणार आहे याच बँक खात्यावरती मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व माहिती व्यवस्थित भरू. चुकली जर माहिती तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे येण्यामध्ये तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. तर आता या ठिकाणी I F C code टाकल्यानंतर पाहू शकता व्हेरीफाय केल्यानंतर ॲटोमॅटिक सर्व डाटा आला आहे. तुमची बँक कोणत्या खात्यावरती आणि तुमची ब्रँच कोणती आहे सर्व काही माहिती भरायची. तुमचे बँक खाते क्रमांक, त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुकचे जे काही फोटो आहे त्याचं तुम्हाला अपलोड करून द्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर सबमिट करायचं आहे आणि पाहू शकता सर्व काही माहिती भरल्या गेल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला थोडासा वेळ लागणार आहे. तर पाहू शकता आपली सर्व बँकेची माहिती सक्सेसफुली अपलोड झाली. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती तुमची अपलोड करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आता या ठिकाणी तुम्हाला नॉमिनी तुम्हाला जोडायची असेल तर जोडू शकता. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट योजनेत सहभागी या बटनावरती क्लिक करायचं आहे. योजनेत सहभागी या मेनूवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता या ठिकाणी तुम्हाला खाली योजनेवरती तुमचं जर सोयाबीन असेल तर तुम्हाला दोन नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे. तर या ठिकाणी दोन नंबरचं ऑप्शन आहे P S S soybean procurement kharif दोन हजार पंचवीस. तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं उडीद असेल, मूग असेल तर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमची सर्व माहिती आता या ठिकाणी ऑटोमॅटिक अपलोड झाली आहे. यानंतर तुमची माहिती अपलोड झाली की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला अर्जाची स्थिती या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी आपण जे जे डॉक्युमेंट अपलोड केले त्यानंतर तुमचा जर स्लॉट बुक झाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी खरेदी केंद्रावरती उपस्थित राहायचं आहे. तर पाहू शकता सर्व माहिती तुम्हाला अर्ज स्थिती या बटनावरती पाहायला मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने हा व्हिडिओ होता मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.